अध्यक्ष महोदय, या ठिकाणी मंत्री महोदयांनी उत्तर तर एकदम उत्तम दिलेलं आहे आणि उत्तराच्या 2 नंबरमध्ये त्यांनी हे म्हटलं की हे अंशतः खरे आहे आणि राज्यात कुष्ठरोग रुग्णासाठी कार्य करणाऱ्या रुग्णालयीन तत्वावरील 13 संस्थांना दरमहा प्रति कुष्ठरोगांना रुग्णांना 2200 रुपये आणि पुनर्वसन तत्वावरील 16 स्वयंसेवी संस्थांना दरमहा 2000 इतके अनुदान दिले जाते. अध्यक्ष महोदय, माझा स्पेसिफिक प्रश्न या ठिकाणी असा आहे की सध्या देशात आणि राज्यात महागाई मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे आणि अशा या परिस्थितीमध्ये या अनुदानामध्ये किमान 5000 ते 7000 रुपये इतकी वाढ अपेक्षित होती. हा माझा या ठिकाणी स्पेसिफिक प्रश्न आहे आणि ते मांडत असताना राज्यामध्ये अध्यक्ष महोदय, आज आपण जे मोहीम राबवतो त्यामध्ये 20,000 पेक्षा जास्त कुष्ठरोग रुग्ण एका वर्षाच्या कालावधीत आढळतात. ही बाब अत्यंत लाजिरवाणी अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, अद्यापही कुष्ठरोगांसंदर्भात अस्पृश्याची भावना असणे यासाठी ज्या मोहिमा राबवल्या जातात त्या वाढविण्याची आवश्यकता आहे. आपण काम करता, कार्यक्रम आहेत, परंतु कुठेतरी कमी पडतो आहोत. तसेच लेप्रसी उपचारार्थ आणि मार्गदर्शनासंदर्भात आवश्यक सेंटर वाढविण्याची आवश्यकता आहे आणि जनतेत जनजागृतीत वाढ करून योजनांमध्ये वाढ करण्याची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, तर या संबंधाने राज्य शासन काय नियोजन करणार हा माझा दुसरा प्रश्न अध्यक्ष महोदय.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य आदरणीय नितीन राऊत साहेबांनी जे काही राष्ट्रीय कुष्ठरोग निर्मूलनाच्या संदर्भातले काही दोन प्रश्न जे मांडले, एका बाजूला या कुष्ठरोग निर्मूलनासाठी राज्य शासनाच्या वतीनं सातत्यानं जे काही उपक्रम घेतले जातात, विशेषतः सुप्रीम कोर्टानं यापूर्वी सुद्धा काम चालूच आहे, परंतु त्याच्यापेक्षाही सुप्रीम कोर्टानं 2014ला ज्या काही गाईडलाईन्स दिल्या त्याप्रमाणे आपण एक कायदा केला आहे आणि व्यापक प्रमाणात जनजागृती करणं, औषधांची नियमित उपलब्धता असणं, नियमित सर्वे आणि आकडेवारी करण्याबद्दलचा एक कालबद्ध प्रोग्राम शासनाच्या वतीने केला जातोय. कुष्ठरोगाचे उपचार आणि खाजगी शासकीय संस्थांमधून ते उपचार करण्याबद्दल सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीच्या सुविधा उपलब्ध आहेत. वेगवेगळ्या पद्धतीच्या सगळ्या सर्जरी सुद्धा त्याच्या संबंधातल्या आपण करतोय आणि सगळ्या योजनांचा लाभ सुद्धा शासकीय जो आहे तो या सगळ्या आपल्या रुग्णांना आपण देण्यासाठी प्रयत्न करत असतोय. विशेषतः आपण ज्याचा उल्लेख केला की एकूण जे यावर्षी 20,000च्या दरम्यान पेशंट्स आढळले, हे खरं आहे की साधारणतः 20,000च्या दरम्यान यावर्षी पेशंट्स आढळले. एकूण देशात आता जर बघितलं तर भारतातलं एकूण प्रमाण हे 2.17 आहे आणि तेच आपण महाराष्ट्रात बघितलं तर 0.6% आहे. अर्थात 0.6% आहे म्हणून आम्ही थांबणं हे बरोबर नाही, तर आपण ज्या सूचना दिलेत त्याप्रमाणे अत्यंत चांगल्या पद्धतीनं ज्या आता राबवतोय आपण योजना त्याच्याहीपेक्षा चांगल्या पद्धतीच्या अधिक चांगल्या पद्धतीनं प्रभावी एका बाजूला अवेअरनेस असेल, जे बाकीच्या सगळ्या ॲक्टिव्हिटी असतील ह्या करण्याबद्दल अतिशय चांगल्या पद्धतीनं आम्ही कालबद्ध प्रोग्राम.
प्रोग्राम देऊ. दुसरा मुद्दा ज्याचा उल्लेख आपण केला,
मनीषाताई, एक मिनिट, एक मिनिट. मनीषाताई, मनीषाताई, हो दे, उत्तर हो.
विशेषतः यापूर्वीचं जे काही अनुदान आपण त्या संस्थांना देत होतो 2012च्या नियमाप्रमाणे देत होतो, परंतु मध्यंतरी 9 फेब्रुवारी 2025 रोजी चंद्रपूरमध्ये वरोरा इथल्या आनंदवन प्रकल्पाला राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी भेट दिली आणि त्याच वेळेला त्याची घोषणा केली की त्यांनी एका बाजूला 1200 रुपयातून 2000 रुपयाची 2000 आणि 2200 रुपये देत होतो, त्याच्याऐवजी 6000 रुपये आणि त्याचबरोबर 6200 रुपये अशा पद्धतीनं वाढ करण्याबद्दलचा निर्णय घेतला. घोषणा झाली, त्या निर्णयाप्रमाणे आमची फाईल आता फायनान्सकडे आहे. पुढच्या टप्प्यामध्ये पुढच्या 8-15 दिवसांमध्ये फायनान्सकडून निर्णय होईल आणि सगळ्या संस्थांना त्याचा लाभ मिळेल.